नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. मोदींचं एक जसं एखादं खोडकर मूल असतं ना, की ते काहीतरी मुद्दाम खोडी काढतं आणि त्याच्यावरती त्याची जी प्रतिक्रिया उमटती आणि मग ते खो खो हसत बसतं. मोदी असा काहीतरी चिमटा काढतात आणि विरोधी पक्ष त्यावर जी प्रतिक्रिया देतात आणि नंतर मग हसण्याची वेळ येते. आत्ता जो विषय समोर आलेला आहे, मोदी सरकारचे शंभर दिवस पूर्ण झाले. त्या काळात घेतलेला सगळ्यात मोठा निर्णय म्हणजे One Nation One Election. ह्याची चर्चा खरं तर आधीपासून चालू आहे, वारंवार ह्याच्या बाबतीत बोलल्या गेलेलं होतं. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली एक त्रिसदस्यीय समिती नेमली. त्या समितीसमोर सगळ्याच पक्षांच्या मतं विचारात घेतल्या गेले, सगळ्यांकडून त्यांची सूचना मागवल्या गेल्या. अठरा हजार पानांच्या सूचना त्या समितीसमोर आल्या होत्या आणि ह्या सगळ्याचं परिशीलन करून, ह्या सगळ्याचा अभ्यास करून त्यांनी एक अहवाल तयार केला जो मंत्रिमंडळासमोर ठेवला आणि दोन दिवसापूर्वी मंत्रिमंडळानं तो मंजूर केला, म्हणजे स्वीकारला. One Nation One Election शक्य आहे. ते दोन हजार एकोणतीसची निवडणूक त्या पद्धतीनं होऊ शकते. त्याच्यातही पुन्हा व्यावहारिक पातळीवरती दोन टप्पे सांगितलेले आहेत की ज्यांची मुदत अर्ध्यापेक्षा जास्त काळ शिल्लक आहे त्या विधानसभेसाठीचं सगळ्याचं मिळून नंतरचा एक टप्पा करायचा आणि ज्यांची मुदत संपलेली आहे आणि थोडे दिवस शिल्लक आहेत त्यांना तेवढं एक्सटेन्शन द्यायचं आणि त्या सगळ्या निवडणुका बरोबर घ्यायच्या. मी म्हणतो तसं मोदींनी चिमटा काढायचा आणि त्याच्यावरती सगळ्यांनी प्रतिक्रिया द्यायची आणि स्वतःचा हास्य करून घ्यायचं. जितकी बोंब केल्या गेली विरोधी पक्षांकडून, विशेषतः Congress कडून, की हे कसं चूक आहे, हे कसं व्यवहार आहे, कसं शक्यच नाही, इतका मोठा देश आहे, वेगवेगळ्या राज्यांच्या विधानसभांच्या मुदत कमी जास्त होत आहेत आणि ते त्यांच्यावरती अन्याय कसा आहे काय नाही, ग्रामपंचायतच्या निवडणुकीचं कसं, नगरपालिकेच्या निवडणुकीचं कसं, महानगरपालिकेच्या निवडणुकीचं कसं, हे वारंवार सिद्ध झालेलं आहे की असे काही निर्णय, जी एस टीचा निर्णय जो प्रत्यक्ष Congress सरकारचा होता, रा, राबवला मोदींनी, One Nation One Election हे सगळं प्रत्यक्ष नेहरूच्या काळात सुरू झालेलं होतं. सलग चार निवडणुका, बावन्न, सत्तावन्न, बासष्ट, सदुसष्ट या चार निवडणुका त्याप्रमाणे झाल्या. आणि आज तेच Congress वाले असं म्हणतात की One Nation One Election शक्य नाही. तेव्हाची तर निवडणूक प्रक्रिया अतिशय त्रासदायक होती, तरीही One Nation One Election हे प्रत्यक्ष तेव्हा राबवून दाखवलं गेलं. सलग चार निवडणुका Congress च्याच आधी आधिपत्याखाली, पूर्णपणे संपूर्ण भारतभर Congress चं एकाधिकारशाही होती. कोणी काही त्याच्या वतीने म्हणलेलं नाही. आज तागायत जे जे कोणी ह्या विषयातले अभ्यासक आहेत ते असं म्हणलेले नाही चुकून सुद्धा की तेव्हा किती अन्याय झाला होता आणि एकदा सगळ्या निवडणुका झालेल्या होत्या. बरं, नंतरही चालू राहिलं असतं ते. हे खंडित कुठं झालं? हे पाप पुन्हा Congress च्याच पंतप्रधान असलेल्या इंदिरा गांधीच्या माथ्यावरती जातं, जर तुम्हाला ते पाप म्हणायचं असेल तर. मध्यावधी निवडणुका एकोणीसशे एकाहत्तरच्या जाहीर का झाल्या?
त्याचं कारणच ते आहे ना की इंदिरा गांधींनी संसद बरखास्त केली, राष्ट्रपतीकडे ते हे दिलं, मंत्रिमंडळाचा ठराव दिला, ती बरखास्त करून मध्यावधी निवडणुका इंदिरा गांधींनी घेतलेल्या आहेत. सदुसष्ट मध्ये झालेली निवडणूक, त्याच्यानंतरची निवडणूक बहात्तर मध्ये व्हायला पाहिजे होती ना. म्हणजे जे काही चालू होतं त्याच्यामध्ये तुम्ही खोडता आणला तेव्हा, नंतर ते सगळा टाइम टेबल विस्कटला, ठीक आहे, काय झालं ते आपण बाजूला ठेवूयात. आता आताचं सरकार हे सगळं दुरुस्त पाहून परत मूळ पदावरती की जे तुम्ही सुरू केलेलं होतं अणुपाहत असेल तर ते समजून न घेता लगेच एवढं आरडाओरडा बोंब करायची आणि हे करायची गरज काय? बरं, त्याच्यातली एक इतकी साधी व्यवहार्यता होती. एकोणीसशे नव्याण्णवला Maharashtra मध्ये एकाच वेळेस विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका झाल्या होत्या. दुसरं कशाला, मी आपलंच उदाहरण सांगतो तुम्हाला समजून घ्यायला सोपं म्हणून. एकाच वेळीस एकाच बूथवरती पांढरं मतपत्रिका होती आणि दुसरी गोष्ट इकडे गुलाबी मतपत्रिका विधानसभेला आणि लोकसभेला. लोक इतके चत्रे आहेत, इतके चतुर आहेत आपले मतदार, एकाच वेळीस निवडणूक झाल्याच्या नंतर सुद्धा केंद्रामध्ये वाजपेयीचं सरकार आलं आणि Maharashtra मध्ये असलेलं युतीचं सरकार जाऊन Congress राष्ट्रवादीचं सरकार आलं. हे नव्याण्णवच्या विधानसभा आणि लोकसभा एकाच वेळी झालेल्या असताना सुद्धा आजही ती आकडेवारी उपलब्ध आहे. तुम्ही गुगलवरती, त्या ह्याच्यावरती, विकिपीडियावरती पहा. अरे तुम्हाला संधी मिळाली ना, आज ह्यांना असं वाटतं की एकच निवडणुका झाल्या तर सगळीकडे भाजपच भाजप येईल, बाकी येणार नाही. Maharashtra चं उदाहरण आहे. तेव्हा केंद्रामध्ये एक सत्ता आली, राज्यामध्ये एक सत्ता आली. इतकंच कशाला हे सगळे ग्रामीण भागाचं म्हणतात लोकांना कसं, एक तर प्रवक्ते इतकं शहाणपण सांगायला गेले की लोकांना कसं कळावं. Maharashtra मध्ये विशेषतः तुम्ही माझा हा Video ऐकणारे जे आमचे ग्रामीण भागातले श्रोते असतील, प्रेक्षक असतील, त्या सगळ्यांना मी विचारू इच्छितो. कारखान्याच्या निवडणुका असतात, अठरा अठरा लोकांचं पॅनल असतं. अख्ख्याच्या अख्ख्या पॅनलमधून ठरवून ठरवून एखादा माणूस द्यायचा नसेल निवडून तर बरोबर त्याला बाजूला काढल्या जातं. मग जर एका बॅलेटवरच्या अठरा अठरा मतं बारीकेनं पाहून कोणाला द्यायचं आणि कोणाला नाही, इतकं आमच्या ग्रामीण मतदाराला कळतं. पतपेढीची निवडणूक असते, सहकारी संस्थेची निवडणूक असते, कारखान्याची निवडणूक असते, या सगळ्या निवडणुका अतिशय बारीक पद्धतीनं होतात. आणि पॅनलच्या पॅनल एखादा निवडून येतं बरोबर दोन चार माणसं त्याच्यातले गळून दुसरे निवडून आलेले असतात. इतकं तर लोकांना शहाणपण आहे. तुम्ही म्हणताय की लोकांना कसं कळावं? दुसरा एक सरळ साधा व्यवहारिक मुद्दा होता याच्यात, सगळ्यांनी आता तो समोर आणलेला आहे की प्रचंड प्रमाणामध्ये आपल्याकडे निवडणुकीवर खर्च होतो. विकसनशील देश आहे, कुठल्याही गोष्टीतला खर्च कसा कमी करता येऊ शकेल? आम्ही तर नेहमी वारंवार म्हणतो की सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे. मग जर सरकार स्वतःहूनच पुढे असून पुढे येऊन आपल्या अंगावरची एक जबाबदारी ती व्यवस्थित पद्धतीने मॅनेज करून हाताळून जर खर्च कमी करणार असेल तर ह्याच्यामध्ये टीका करण्यासारखा मुद्दा आला कुठे?
बरं, ज्या विधानसभेची मुदत संपली आहे तिला वाढ द्यायची आहे, समजा कर्नाटक विधानसभेची मुदत संपते आहे आणि नंतरच्या निवडणुकीला दीड वर्षाचा कालावधी आहे, तिला दीड वर्ष जास्तीचे मिळत आहे. अरे मग तिथं Congress चं सरकार आहे ना, मग तुम्हाला फायदा नाही मिळणार का? उत्तर प्रदेशमध्ये समजा भाजपचं सरकार आहे म्हणून त्याला फायदा मिळेल की समजा त्याला काहीतरी पुढची इलेक्शन निवडणूक दोन हजार एकोणतीसला आहे, दोन हजार काहीतरी सत्तावीसला तिथली विधानसभाची मुदत संपती, तिला दोन वर्षाचे एक्सचेंज आहे, भाजपला फायदा झाला. आणि मग तसंच कर्नाटकामध्ये तुम्हाला फायदा झाला. संपूर्ण Maharashtra. बरं, हा सगळा अभ्यास करून तो रिपोर्ट रामनाथ कोविंद यांनी समोर ठेवलेला आहे, जो मंत्रिमंडळाने स्वीकारला. ज्यांच्या ज्यांच्या मुदत संपल्या असतील त्यांना एक्सटेन्शन कसं मिळणार, ज्यांची अल्प मुदत असेल तर ती तीच फक्त जेव्हा जेमतेम एक दीड वर्ष शिल्लक आहे त्यांची बरखास्ती कशी करायची काय, हे सगळ्याच्या बाबतीमध्ये एक स्वच्छ, तरीही गोंधळ करायचा. म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे की हे व्यवहार्य आहे, सरकारी यंत्रणा, ते सगळे कर्मचारी, तो पैसा वगैरे वाचेल. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे सर्वसामान्य लोकांना कळणार नाही असं नाही, सर्वसामान्य मतदारांनी वारंवार त्यांची विवेकबुद्धी कशी आणि काय जागृत आहे हे सिद्ध केलेलं आहे मतदानातून. आणि तिसरी जी यांना भीती वाटते की ह्याच्यात सगळा भाजपचा फायदा होईल, तर म्हणून मी तुम्हाला एक उदाहरण सांगितलं Maharashtra तलं. भाजप सेना युतीचं सरकार पहिल्यांदा सत्तेवरती आलं होतं Maharashtra मध्ये. मनोहर जोशी मुख्यमंत्री, नंतर नारायण राणे मुख्यमंत्री होते. नारायण राणे मुख्यमंत्री असताना Maharashtra तल्या घोषणा जाहीर झाल्या आणि ह्या घोषणा जाहीर झाल्याच्या नंतर एकाच वेळीस लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्या. तेव्हाही सर्वसामान्य मतदारांनी खाली कोणाला निवडून द्यायचं आणि वरती कोणा, म्हणजे खाली आणि वरती अशी भाषा वापरतात ग्रामीण भागात, ते व्यवस्थित करून दाखवलेलं आहे. म्हणजे हा जो मुद्दा हे उपस्थित करतायत हे पूर्णपणे गैरलागू आहे. One Nation One Election ही गोष्ट अतिशय फायदेशीर असून व्यावहारिक पातळीवरती महत्वाची आहे. जी काही प्रचंड प्रमाणामध्ये मनुष्यबळाची यंत्रणा लागते आहे त्या सगळ्यातून बचत होते आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे सर्वसामान्य लोकांना कळणार नाही असं नाही. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे या निमित्तानं जी आचारसंहिता लागू होते, कामं ठप्प पडतात, निवडणुकीच्या पाच सहा महिन्याआधी इन्व्हेस्टमेंटच येत नाही, त्या ठिकाणी आचारसंहिता लागेल आणि वेळेवरती कुठलं काम काय बंद पडेल आणि कुठला निर्णय फिरेल हे कळत नाही, हे सगळं बंद होईल. पाच वर्षामध्ये एका समजा एक दीड सगळ्या मिळून दीड दोन महिन्याचा कालावधी, तो एकदा निवडणुकीचा पार पडल्याच्या नंतर उरलेले सगळे दिवस चार वर्षे आणि दहा महिने संपूर्णच्या संपूर्ण नीट विकास कामं करण्यासाठी शिल्लक राहतील. हे लक्षात न घेता हे विरोधक त्याच्यावरती टीका करतायत. त्याच्यावरची ही उसंतवाणी, एक माझा देश एकच नेशन एक इलेक्शन योग्यच ते, निवडणुकांचा एकच हंगाम सारा सरंजाम सारखाच, आचारसंहिता सदाचे झंझट काडी खुसपट प्रशासन, प्रचारक कारणे, अधिकारी गप्प, विकासाचं ठप्प, गतिशून्य. म्हणूनच हवे एकदाच सारे इलेक्शन वारे वाहू द्या रे. पाच वर्ष मग कारभार शांत, विकासाची भ्रांत जरा नको. कांत इलेक्शन एकाच वेळेला, त्याच्या स्वागताला सज्ज व्हा रे, त्याच्या स्वागताला सज्ज व्हा रे. एकच बरं, दुसरा एक जो मुद्दा ह्याच्या वेळेस उपस्थित केला गेलेला आहे की मग ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका यांच्याही निवडणुका घेणार का? इतका बौद्धिक भ्रम करतात हे विरोधक, विशेषतः डावे. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका घेणं हा पूर्णपणे निवडणूक आयोगाकडे दिलेला विषय आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या पूर्णपणे राज्य सरकार ठरवतं, केंद्र सरकार नाही ठरवत. त्याच्यामुळे ए वन नेशन वन इलेक्शनमध्ये फक्त लोकसभा आणि विधानसभा मिळतात. त्या त्या राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काय आणि कशा घ्याव्यात हा पूर्णपणे त्या राज्य सरकारचा विषय आहे. म्हणजे समजा आता ह्या ह्याच्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इलेक्शनचा विषय घेतला, पण ह्यांनी उलटी बोंब केली असती, तो तर राज्याचा अधिकार आहे आणि केंद्र कसं काय हस्तक्षेप करायला लागले. म्हणजे हे काय होऊन बसलेले माहिती आहे का, प्रत्येक गोष्टीला विरोध करायचा आणि आधीच रडगाणं सुरू करायचं. म्हणून ते आता जेव्हा तो ह्या सगळ्या चर्चेमध्ये काही मुद्दे चांगल्या पत्रकारांनी यांनी समोर आणलेले होते की ह्याच पद्धतीने तुम्ही कोरोनाच्या काळामध्ये व्हॅक्सिनेशन होणार नाही म्हणून बोंब केली होती, ते झालं. डिजिटल मॉनिटायझेशन होणार नाही, ट्रान्झॅक्शन काय शक्य आहे, गाडीवाला, भाजीवाला, सर्वसामान्य दलित, गरीब, ग्रामीण भागातला माणूस कसं काय ट्रान्झॅक्शन करेल, ते शक्य झालेले. तीनशे सत्तर हटतच नाही म्हणले, तीनशे सत्तर हटलं, पाच वर्ष झाले, तिथे निवडणुकीची पहिला टप्पा पण झाला. म्हणजे हे प्रत्येक गोष्ट जी बोलतात ना नेमकी ती होती. सुलभ शौचालयाची योजना असो, घराघरात नळ पोहोचवायचं, वीज पोहोचवायचं, अशा कितीतरी अतिशय अवघड आणि जिकिरीच्या वाटणाऱ्या गोष्टी, किंवा समृद्धी महामार्ग एक अजून एक Maharashtra पुरतं उदाहरण, नागपूरपासून मुंबईला जायला अतिशय कमी वेळातला एक रस्ता तयार झाला. हे सगळं जे जे अशक्य वाटत होतं ते प्रत्यक्ष झालेलं दिसतं आहे. या दहा वर्षाच्या कालखंडातलंच बोलतोय मी, आणि तरी पुन्हा मोदींवरती, अमित शहावरती, भाजपवरती तीच टीका करायची. याच्यातला मी राजकीय अभिनिवेश पूर्णपणे बाजूला ठेवतो. सर्वसामान्य नागरिक म्हणून विकासाची काही कामं होत असतील, एकूण शास्त्र सरकारी तिजोरीतले पैसे वाचत असतील, त्या आचारसंहितेच्या नावाखाली जे विकास कामं ठप्प पडणार असतील ते ते वाचणार असेल आणि विकासाला गती मिळणार असेल तर विरोध कशासाठी चालू आहे? त्याला काहीतरी तर तात्विक आधार पाहिजे, कुठला तरी तर मुद्दा पाहिजे. ज्या Congress ने स्वतः सलग चार निवडणुका वन नेशन वन इलेक्शन घेऊन दाखवल्या, तीच Congress आता तेच डावे, तेच बदमाश त्यांना पाठिंबा देणारे सगळे कारण नसताना विरोध करत आहे. यांना या विषयातलं काहीच कळत नाही असं आता सिद्ध होतंय चर्चेमधून. लवकरात लवकर वन नेशन वन इलेक्शन हा विषय मार्गी लागायला पाहिजे. आपण सगळे मिळून आशा करूयात हा विषय मार्गी लागेल आणि आपल्या विकासाच्या नवीन दिशा खुल्या होतील. इथेच थांबूयात. धन्यवाद.